वाचन संस्कृती वाढीस लावणाऱ्या badlapur पुस्तक महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन झालं. कुळगाव badlapur नगर परिषद, badlapur शहर पत्रकार संघ आणि badlapur इंजिनियर वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं badlapur पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनात कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र, धार्मिक पुस्तकं, लहान मुलांसाठी कथासंग्रह अशी तब्बल दीड लाख विविध विषयांवरील पुस्तकं विक्रीसाठी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या प्रदर्शनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पाच फेब्रुवारीपासून याच प्रदर्शनात पुस्तक आदान-प्रदान सोहळा देखील आयोजित करण्यात आलाय, ज्यामध्ये आपल्याकडची वाचून झालेली जुनी पुस्तकं देऊन त्या बदल्यात नवी पुस्तकं आपल्याला घेता येणार आहेत. badlapur शहरात वाचन संस्कृती वाढावी या हेतूनं आयोजित केलेल्या या प्रदर्शनाचं आमदार किसन कथोरे यांनी कौतुक केलंय. तसंच नागरिक आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहनही त्यांनी केलंय.
badlapur शहरामध्ये पत्रकारांनी खूप चांगला एक विचार करून नागरिकांसाठी एक चांगली पर्वणी पुस्तकं उपलब्ध करून दीड लाख पुस्तकं एकत्रित आणून विद्यार्थ्यांना असेल, नागरिकांना असेल, वाचनाची संस्कृती वाढावी हा चांगला विचार badlapur शहरामध्ये रुजला आहेच. त्याला अजूनही जास्तीत त्यात त्यात प्रमाण वाढावं. एक चांगलं शहर असल्यामुळं निश्चितपणे या विचारातून नक्कीच नागरिक पुढे येतील आणि या प्रदर्शनाला भेट देतील. केवळ भेट नाही तर वाचन संस्कृती वाढवण्यासाठी जाताना एक दोन चार पाच पुस्तकं घेऊन सुद्धा जातील, अशा प्रकारच्या मनापासून उद्घाटनाच्या संबंधी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं युवा उद्योजक निमेश जनवाड आणि आदर्श युवा नेतृत्व म्हणून आदित्य पाटील यांना पत्रकार संघाच्या वतीनं विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमाला परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, भाजप पश्चिमचे शहर प्रमुख शरद तेली, श्रीधर पाटील, मनसे महिला शहर प्रमुख संगीता चंदवणकर, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किशोर पाटील, मिलिंद धारवाडकर, प्रबोधिनी वाचनालयाचे संजय साळवी, badlapur शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रशेखर भुयार, Ambernath तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पंकज पाटील, गणेश गायकवाड, ॲडव्होकेट आयविड्स लोबो, पंकज साताळकर, मयुरेश कडव उपस्थित होते. दरम्यान शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही पुस्तक महोत्सवाला भेट देऊन पत्रकारांच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. या पुस्तक महोत्सवामुळे तरुणांना वाचनाची प्रेरणा मिळेल असा विश्वास ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी व्यक्त केलाय.
खरंच एक अनोखा उपक्रम आणि बदलापूरला गर्व वाटेल असा उपक्रम कधी याआधी झाला नव्हता, असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. एक बदलापूरकर म्हणून मला अभिमान आहे या गोष्टीचा आणि मी या निमित्ताने आपल्या सर्वांना नम्र आवाहन करीन की एकदा तरी आपण सगळ्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. एक लाखापेक्षा जास्त पुस्तकं या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये आहेत आणि पुढचे पंधरा दिवस या ठिकाणी हे प्रदर्शन असणार आहे. यात पुस्तकांचं आदानप्रदान हा सुद्धा कार्यक्रम आखलेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की या निमित्ताने आपल्या बदलापूरची संस्कृती जपण्यासाठी, वाढवण्यासाठी एकदा या पुस्तक प्रदर्शनाला अवश्य भेट द्या.
आपण म्हणतो की वाचाल तर वाचाल, तर त्या अनुषंगाने badlapur शहरामध्ये एखादा चांगला कार्यक्रम, उपक्रम badlapur शहरामध्ये झालेला आहे. आणि माझं बदलापूरकरांना आव्हान आहे की आपण या ग्रंथ स्वरूप जे काही कार्यक्रम हा घेतलेला आहे, वाचन संस्कृती वाढावी म्हणून, तर ह्या कार्यक्रमाला आपण अवश्य भेट द्या. आणि आदान प्रदान असा एक वेगळा कार्यक्रम इथे होणार आहे, त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण हजर राहा.
badlapur ही सुसंस्कृत शहर आहे, त्याची अजून व्याप्ती वाढावी आणि लोकांपर्यंत चांगले विचार पोचावे, जेणेकरून यूट्यूबवरती किंवा नेटवरती काही खोट्या गोष्टीसुद्धा दाखवल्या जातात, पण प्रॅक्टिकली जर वागायचं असेल, काही प्रॅक्टिकली नॉलेज मिळवायचं असेल तर तुम्हाला पुस्तकं वाचणं सर्वात जरुरी आहे. आणि पुस्तकाचं वाचन केल्याने ज्ञान वाढतं आणि ज्ञानात भर पडते, जग कळतं. म्हणून बदलापूरकरांना आव्हान करेन मी की हे पुस्तक लायब्ररी जे आता प्रदर्शन भरवलं आहे त्याला आपण भेट द्या.
एकतीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत badlapur स्टेशन रोड उड्डाणपुलाखाली पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे साहित्यप्रेमींनी या महोत्सवाला एकदा तरी आवर्जून भेट द्यायला हवीच. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.